आपण अमरावतीच्या विस्कळीत झालेल्या वाहतूक व्यवस्थेबद्दल बोलणार आहोत. राजकमल चौक ते रेल्वे पूल बंद झाल्यामुळे शहरातील वाहतूक पूर्णपणे ठप्प झाली आहे. मुख्य चौकांमध्ये प्रचंड गर्दी असूनही वाहतूक नियंत्रणासाठी एकही पोलीस कर्मचारी दिसत नाही. सामान्य नागरिकांना मोठा मनस्ताप सहन करावा लागत आहे. प्रशासन आणि लोकप्रतिनिधींनी यावर काय उपाययोजना करणार हे पाहणे महत्त्वाचं ठरेल.
अमरावती शहरातील वाहतूक व्यवस्था सध्या पूर्णपणे कोलमडली आहे. शहरातील मुख्य रस्ते, विशेषतः राजकमल चौक, मालवीय चौक आणि इरविन चौकामध्ये वाहनांच्या लांबच लांब रांगा लागलेल्या दिसतात. रेल्वे पूल बंद झाल्यामुळे सर्व वाहतूक या मार्गांवर वळवली गेली आहे, ज्यामुळे परिस्थिती आणखी गंभीर झाली आहे. वाहतूक विभागाचे कर्मचारी या ठिकाणी कुठेच दिसत नाहीत. वाहतूक नियंत्रणाची जबाबदारी असलेल्या पोलिसांच्या अनुपस्थितीमुळे वाहन चालक मनमानी करीत आहेत आणि वाहतूक नियमांची सर्रास पायमल्ली होत आहे. याचा परिणाम म्हणून वाहतूक कोंडी वाढली असून नागरिकांना रोज अनेक तास रस्त्यावर अडकून पडावं लागतंय. अमरावतीचे पोलीस आयुक्त अरविंद चावरिया यांच्या मार्गदर्शनाखाली वाहतूक शाखेत पुरेसे अधिकारी आणि कर्मचारी असूनही परिस्थिती का निर्माण झाली, हा प्रश्न सामान्य जनतेला पडला आहे. प्रशासनाने यावर तात्काळ लक्ष देण्याची गरज आहे, अन्यथा शहरातील वाहतूक व्यवस्था पूर्णपणे ठप्प होण्याची शक्यता आहे. या समस्येवर त्वरित तोडगा काढणे अत्यंत गरजेचे आहे. विशेषतः पर्यायी मार्गांची योग्य व्यवस्था करणे आवश्यक आहे.
तर होती अमरावतीमधील वाहतूक कोंडीची सध्याची स्थिती. शहरातील महत्त्वाचा रेल्वे पूल बंद असल्यामुळे नागरिकांना मोठा त्रास होत आहे. प्रशासनाने त्वरित पावले उचलून वाहतूक व्यवस्था सुरळीत करावी अशी अपेक्षा आहे. तोपर्यंत रेल्वे पूल पुन्हा सुरू होत नाही तोपर्यंत नागरिकांसाठी योग्य पर्यायी मार्गाची सोय करणे प्रशासनाचे कर्तव्य आहे. आम्ही या समस्येवर लक्ष ठेवून आहोत आणि पुढील अपडेट तुमच्यापर्यंत पोहोचत राहू.